Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. सत्यप्रेम की कथा, आनंदी गोपाळ, लोकमान्य, डबल सीट, धुरळा यांसारख्या दर्जेदार चित्रपटाचं दिग्दर्शन करणारा दिग्दर्शक समीर विद्वंस याने नुकताच साखरपुडा उरकला आहे. समीरने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फोटो शेअर करत ही बातमी दिली आहे. तसेच त्याच्या या फोटोला अनेक कलाकार मंडळींनी देखील कमेंट करत शुभेच्छा दिल्या आहेत. समीरने अनेक मराठी चित्रपटांमध्ये अभिनय देखील केलाय. त्यामुळे दिग्दर्शक, अभिनेता, लेखकानंतर समीर आता त्याच्या खऱ्या आयुष्याची एक नवीन इनिंग सुरू करणार आहे. बॉलिवूडचा किंग खान अर्थातच शाहरुख खानच्या डंकी या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई केली होती. या चित्रपटाला प्रेक्षकांनी देखील भरभरून प्रेम दिलं होतं. सिनेमागृहात रिलीज झाल्यानंतर प्रेक्षक या सिनेमाची OTT माध्यमावर आतुरतेने वाट पाहत होते. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने शाहरुख खानने चाहत्यांना सरप्राईज देणार असल्याचं म्हटलं होतं आणि अखेर किंग खानने चाहत्यांना खुश केलं आहे. शाहरुख खानचा डंकी हा सिनेमा OTTवर रिलीज झालाय. बॉलिवूड अभिनेत्री रकुलप्रीत सिंग आणि अभिनेता जॅकी भगनानी 21 फेब्रुवारी रोजी विवाहबंधनात अडकणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून रकुलप्रीत आणि जॅकीच्या विवाहापासून ते हनीमूनपर्यंत चर्चा रंगल्या आहेत. PM मोदींच्या आवाहनानंतर रकुल आणि जॅकीने भारतात करण्याचे ठरविले आहे. त्यांच्या विवाहासाठी कौटुंबिक आणि त्यांच्या निकटवर्ती उपस्थित असणार आहेत. विवाह पार पडल्यानंतर रात्री पार्टीचे नियोजन असणार आहे. 20 फेब्रुवारीला हळदीचा समारंभ पार पडेल. टाइमपास फेमस अभिनेता प्रथमेश परब याने नुकताच साखरपुडा केला आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रथमेश आणि त्याची गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकर यांचा साखरपुडा संपन्न झाला. मागील अनेक दिवसांपासून मराठी सिनेसृष्टीमध्ये लग्नाचे वारे वाहत आहे. गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर, स्वानंदी टिकेकर आणि अभिषेक कुलकर्णी, शिवानी सुर्वे आणि अजिंक्य ननावरे हे नुकतेच लग्नबंधनात अडकलेत. तसेच अभिनेत्री तितिशा तावडे आणि सिद्धार्थ बडके यांनी देखील त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तसेच आता लवकरच प्रथमेश देखील लग्नबंधनात अडकणार आहे.
बॉलिवूड अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा मुख्य भूमिकेत असलेला योद्धा हा चित्रपट येत्या 15 मार्च रोजी प्रदर्शित करण्यात येणार आहे. तसेच 19 फेब्रुवारी रोजी योद्धा चित्रपटाचा टीजर रिलीज करण्यात येईल. त्याआधी म्हणजेच 15 फेब्रुवारी रोजी योद्धा चित्रपटाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. जवळपास 13,000 फूट उंचावरून हे पोस्टर लॉन्च करण्यात आले. मागील अनेक दिवसांपासून सिद्धार्थ मल्होत्राच्या योद्धा या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती. तसेच या चित्रपटाची उत्सुकता देखील लागून राहिली आहे. हीच प्रेक्षकांची उत्सुकता आता लवकरच संपणार असल्याची माहिती पुढे येत आहे. योद्धा हा चित्रपट 8 डिसेंबर 2023 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार होता, पण त्यावेळी या सिनेमाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली होती. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.